बातमी आहे महत्त्वाची. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज बीड, सिल्लोड, आळंदी, मनमाड त्याचप्रमाणे जालनामध्ये मराठा समाजाकडून कडकडीत बंद हा पुकारण्यात आला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण सुरू केले आहे आणि आज त्यांच्या उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती ही दिवसेंदिवस खालावत असल्याने सकल मराठा समाजाकडून आज महाराष्ट्र बंदची ही हाक देण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक शहरे ही बंद देखील करण्यात आली आहेत.
बीड शहरामध्ये सकल मराठा आंदोलन आंदोलक व इतर काही संघटना यांनी बीड शहर, बीड जिल्हा व महाराष्ट्र बंदची हाक दिली, काल दिली होती. त्या अनुषंगाने उपविभाग बीड उपविभाग उप उपविभागामध्ये फिक्स पॉईंट्स पेट्रोलिंग सकाळीपासूनच आहेत. सर्व आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि बंद हा हा स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेला आहे व्यापाऱ्यांनी. व्यापारी असोसिएशननी पण त्याला पाठिंबा दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा स संवेदनशील विषय असल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांनी योग्य ती काळजी घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही एस टी बसेस ज्या आहेत सर्वसामान्यांना ये जा करणाऱ्या, कोणाचे दवाखान्याचे कामं असतात, कोणाचे अजून काही इंटरव्ह्यू असतात मु नोकरीचे मुलांचे, त्यासाठी एस टी बसेससुद्धा आम्ही चालू आहेत सुरळीत. पूर्ण हायवे पण सुरळीत चालू आहे आणि शांततेत चालू आहे आणि शांततेत होईल अशी आम्हाला आशा आहे. मी या आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला व आंदोलकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी हे आंदोलन व इथून पुढचे कोणी कुठलेही आंदोलन शांततेत व लोकशाही मार्गानेच करावेत. आणि पूर्वीच्या ज्या घटनांची पार्श्वभूमी आहे आपल्या शहराला व जिल्ह्याला, तर त्या पार्श्वभूमीवर अजून काही अनुचित प्रकार कुठला होणार नाही आपल्या आपल्याकडून किंवा आपल्या कार्यकर्त्यांकडून, अशी मी कळकळीची सर्वांना विनंती करतो. सर्व जनतेला पण विनंती करतो की आपण शांततेत गुन्ह्या गोविंदाने नांदावं. आरक्षणाचा मुद्दा शासनाने सुद्धा अगदी अधिवेशन पण डिक्लेअर केलेलं आहे वीस तारखेला, त्यामुळे सर्वांनी शांततेत राहावं, गुन्ह्या गोविंदाने नांदावं अशी मी सर्वांना.